सुप्रभात मुलांनो. आज आपण भागाकार ही प्रक्रिया साहित्याच्या मदतीने शिकणार आहोत. शिकायची का मग? हां, तर पहा, आज तुम्ही काय आणलेलं आहेत सोबत सर्वांनी? आणि आज फ्रूट्स पण आणले आहेत की नाही? ते फ्रूट्स पण तुम्हाला नंतर खायचे आहेत. पण आत्ता सध्या आपण आता काय करूया, गणितामधली भागाकार ही क्रिया आपण समजून घेऊया. सर्वांनी हातामध्ये 12 शेंगदाणे घ्यायचे आहेत. घेतले? हातात घ्यायचे, डाव्या हातामध्ये ते पकडायचे आहेत. आता समोर 2 वाट्या घ्यायच्या. 2 वाट्या घ्या, दोनच घ्या. हां, आणि त्या 2 वाट्यांमध्ये एक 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 असं शेंगदाणे टाकायचे, हातातले जे 12 आहेत. आणि उत्तर सांगण्यासाठी ओरडायचं नाही आहे, मी विचारल्यावर सांगायचं. आणि हातातले शेंगदाणे संपले पाहिजेत, पोटात नाही घालायचे मध्येच. हां, आता पहिला गट हा उठा. तुमच्या एकाच जणांनी उठायचं आणि सांगायचं. किती झाले तुमच्या ह्याच्यात? 6 6 झाले. ओके, तुमच्या ह्याच्यात? हां, तुमच्यात? ओके, चला आता 3 वाट्या घ्या. परतचे शेंगदाणे हातात घ्या, ते शेंगदाणे हातात घ्यायचे. हां, आणि आता वाट्या 3 आहेत. 3 वाट्यामध्ये त्याची समान विभागणी करा. हां, उमेद सांग तुझे किती झाले?
4 4 4.
हां, 4 4 4. तुझे? हां, ओके. आता एक वाटी वाढवायची, हातात परत शेंगदाणे घ्या. 4 वाट्यांमध्ये विभागणी करा. शेंगदाणे 12च आहेत. किती आहेत? हां, आता विभागणी कितीमध्ये करायची आहे? 4 मध्ये.
हां, झाले का प्रतीक तुझे? हां, आता प्रत्येक वाटीत किती आहेत? 3. ओके. शिल्लक काही राहिले? हां, आता पाचवी वाटी घ्या. आता आपल्याकडे नसेल तर दोघात एक ॲडजस्ट करा. 5 वाट्या घ्यायच्या आहेत. शेंगदाणे दोघांचे मिक्स करायचे नाहीत, शेंगदाणे 12च राहतील. सौदागर सांग, आता किती झाले 5 वाट्यांमध्ये? हां, पुरले का? हातामध्ये किती शिल्लक राहिले? 2. तुझ्या 2. ओके. आता आणखीन एक वाटी वाढवा. शेंगदाणे तेवढेच. हा, वाट्या आता किती झाल्या वाट्या? 6. लोकरे, तुझं वाटप झालं? हां. हां, आता सर्व पुरले का? ओके. हां, आता.